तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो योगासन करायला. योगा करायला तर सकाळचे वाजलेले आहे 5:30, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला लवकरात लवकर मित्रांनो 1000 सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत. तर जाऊन लवकर सबस्क्राईब पूर्ण करा आणि आपल्या चॅनलमध्ये आला असाल तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कमेंट करायला विसरू नका. चला बाय, भेटू आपण थोड्या वेळात. तर पाहू शकता तुम्ही किती जण येतात. तर आपण आज योगा करणार आहोत.
बघा कसा ताण बसतो. आणि जवळ क्षमतेनुसार पाठी वर हाताकडे बघायचं, श्वास सोडून. शेजाऱ्याला एखाद्याला येत नसलं तर काय म्हणू नका, आपापल्या कॅपॅसिटीनुसार करू द्या. श्वास सोडून पुढं, श्वास घेत वर, श्वास सोडत पुढं. कवायत करूया. सूर्यनमस्कार, सूर्यनमस्कार दमायचं नाही. गेम काहीतरी करा माझ्या बरोबर.
लहान मुलांनी केलं तर चालतंय जास्त. सूर्यनमस्कार. जरा जोर काढा. यंग आहे त्यांनीच करा, ज्याला जमना ते करूच नका. पहिले उठा या तुम्ही. आपली पण कपॅसिटी असं वाढल. रोज प्राणायाम करायचं. नुसते प्राणायाम कपॅसिटी वाढते. व्यायाम करावं असं काही नाही. आज एक दोघंच राहायचं वाटतं बस.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
आणि हळूहळू करा, नवीन आहे त्यांनी एकदम स्लो करा.
तर काय आजचा ब्लॉग इथे एडिट करतो आणि आपल्या चॅनल नवीन आला असाल तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब पूर्ण करायचे आहे, तर असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.